जपाची माळ ओढताना तर्जनीचा स्पर्श टाळावा असं म्हणतात. याबद्दल शास्त्र संकेत काय आहेत जाणून घेऊया. मंत्राचा जप करताना माळ हातात असली पाहिजे. ती माळ कोणालाही दिसता कामा नये. प्रत्येक मणी हा कसा ओढावा याचंही शास्त्र आहे. त्या प्रत्येकाचं शास्त्र असण्याचं कारण हेच की प्रत्येक गोष्ट ही फल मिळण्यासाठी कारणीभूत असते. माळ ही 108 मण्यांची असते. मग हे 108 मणीच का? तर त्यालाही वेगळं कारण आहे. प्रत्येक मणी हा ओढायचा तो मध्यमा, अनामिका आणि अंगुष्ठ या तीन बोटांनीच. पहिलं बोट म्हणजे तर्जनी लागू नये. करंगळी लागली तर एक वेळ चालेल, पण अंगठ्याच्या बाजूचं बोट म्हणजे तर्जनी याचा जपाच्या माळेला स्पर्श होता कामा नये. त्याचं कारण काय काय आहे ते आपण पुढे पाहू. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शास्त्रकारांनी इतकी उत्कृष्ट व्यवस्था केली आहे की जगात इतरत्र अशी व्यवस्था कुठेच नाही. बोटांच्या बाबतीत सुद्धा त्यांनी तसंच सांगितलंय. तर्जनी हे बोट पितरांच्या कार्यासाठी वापरलं जातं. मध्यमा हे बोट माणसाचं आहे. अनामिका हे बोट देवाचं आहे. कनिष्ठिका हे बोट ऋषींचं आहे. म्हणून पद्धत अशी आहे की सपिंड श्राद्धविधी करत असताना पितरांना किंवा त्यावेळी ब्राह्मणांच्या हाताला जे गंध लावायचं ते तर्जनी या बोटाने लावायचं. स्वतःला गंध मधल्या बोटाने लावायचं. तर्पण हे करांगुलीच्या मुळावरून पाणी सोडून करायचं. अंगठा सोडून बाकीच्या चारही बोटांना संकल्पाचं पाणी सोडणं याला देवतीर्थ असं म्हणतात. देवतीर्थाने संकल्प करायचा. मनगटाला लागून असलेला तळहाताचा भाग त्याला ब्रह्मतीर्थ म्हटलं आहे. करांगुळीच्या मुळावरून पाणी सोडणं ह्याला ऋषीतीर्थ म्हटलं आहे. तर्जनी आणि अंगठा याच्यामधून पाणी सोडणं याला पितृतीर्थ म्हटलं आहे. असं प्रत्येक बोटाचं महत्त्व पाहता आध्यात्मिक उन्नतीसाठी जपसाधना करताना मध्यमा, अनामिका आणि अंगठा या तीन बोटांनीच मणी ओढावा असं शास्त्रकार सांगतात. लोकमत भक्तीचे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी लोकमत भक्तीचे यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.